डहाणूमध्ये बनावट आदिवासी दाखल्यांचा प्रकार, परप्रांतीयांवर गुन्हा दाखल. पालघरमधील डहाणू तालुक्यात परप्रांतीय अनंत ठाकूर याने खोटी कागदपत्रे सादर करून वारली जमातीचा बोगस जात दाखला मिळवल्याचा प्रकार उघड झाला आहे. ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशनच्या तक्रारीनंतर तहसील कार्यालयाने चौकशी करून बनावटपणा उघडकीस आणला. चौकशीत अनंत ठाकूर मूळ हिंदू राजपूत असून त्यांनी अस्तित्वात नसलेल्या शाळेच्या नावाने बनावट दाखला घेतल्याचे स्पष्ट झाले. तसेच त्यांच्या पत्नी आदिवासी असल्याने मुलाच्या भविष्यासाठी हा गैरप्रकार केल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी तहसीलदारांनी डहाणू पोलिसात तक्रार दाखल केली असून आनंद ठाकूर व किरण डोंगरकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आदिवासी संघटनांनी या प्रकारावर तीव्र संताप व्यक्त केला असून अधिक कठोर कारवाईची मागणी केली आहे.
आदिवासी समाजामध्ये बहुतेक लोक आपल्या भागामध्ये, म्हणजे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये परप्रांतीय लोक येऊन त्या लोकांनी आपल्या लोकांबरोबर संबंध जोडून बोगस सर्टिफिकेट मिळवलेले आहेत. आणि ह्याचा परिणाम असा होतो की आपल्या समाजामध्ये जे मुलं नवीन शिकतात ह्या लोकांना पूर्ण नोकरीचा प्रश्न, घराचा प्रश्न, इतर प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर हा फार मोठा इश्यू आहे. म्हणून असे जे बोगस लोक आहेत ज्याचा आपल्या समाज जीवनात फार मोठा परिणाम होणार आहे, अशा बोगस लोकांना शोधून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. म्हणून आपल्या पालघर जिल्ह्याच्या वतीने सर्व संघटनाच्या वतीने आपण असे तालुका तालुके 8 तालुक्यामध्ये ही मोहीम राबवणार आहोत. यासाठी आपल्या सर्व जिल्ह्यातील विविध संघटनाचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. ह्या सगळ्यांच्या वतीने मी असं जाहीर करतो की आपली लवकरात लवकर मोहीम त्यांच्याकडे हा माहिती मिळेल, त्याने हा संघटनेला किंवा जे आपले पदाधिकारी काम करतात त्यांच्याकडे माहिती द्यावी आणि आपल्याला ही मोहीम सक्सेस करण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती.
जोहार. आज बोगस हा मुद्दा घेऊन तहसीलदार डहाणू येथे सर्व संघटनांचे प्रतिनिधी, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या महिन्यामध्ये आम्ही जिल्ह्याला जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी पत्रव्यवहार करून बोगस नोकरदार हा सुद्धा एक फार मोठा मुद्दा आहे की आमच्या आदिवासीच्या नोकऱ्या खाऊन मला आपल्या आदिवासी कर्मचाऱ्या त्यांनी थोडीशी माहिती दिली की आमच्या डिपार्टमेंटमध्ये आपल्या आदिवासींच्या नोकऱ्या घेऊन हे बोगस आदिवासी बसलेले आहेत, त्यांची शासनाने इन्क्रीमेंट थांबवलेलं आहे, त्यांचा पगार वाढत नाही, त्यांना नोकरीमध्ये उन्नती होत नाही. ह्या गोष्टी होत जरी असल्या तरी सरकारी वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याशी हात मिळवणी करून आज पण ते नोकरीवरती कायम आहेत. तर असे अधिकारी शोधण्याचं काम आम्ही चालू केलेलं आहे आणि हे सूक्ष्म रूपाने नाही तर येणाऱ्या ह्या 1-2 महिन्यामध्ये पूर्ण पालघर जिल्हाभर सगळ्या संघटना फक्त बोगस आदिवासी आणि बोगस नोकर भरती ह्या मुद्दा घेऊन पूर्ण संघटना पेटून उठतील आणि ह्याचं रूपांतर एका मोठ्या मोर्चामध्ये होऊन ज्या सरकारी अधिकाऱ्यांनी खोटे दाखले दिलेले आहेत, ज्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी खोट्या घरपट्ट्या लावून पैसे घेऊन घरपट्ट्या लावून इतर जे बोगस आहेत त्यांना या पालघर जिल्ह्यामध्ये थारा दिला आहे, त्या सर्वांचा शोध घेऊन आम्ही ह्या सगळ्या बोगस लोकांना जेलची हवा देऊ एवढंच सांगतो आणि सगळ्यांना जोहार.
जोहार. बोगस आदिवासींचा प्रश्न बऱ्याच वर्षापासून प्रलंबित आहे. जवळजवळ 2 लाख बोगस आदिवासी आज सरकारी नोकरीत आहे, अधिशंक पद केलेलं आहे, त्यांना कुणालाही नोकरीवर हटवलं जात नाही. आत्ताही हाऊसमध्ये प्रश्न झाला, त्यांना न हटवता आदिवासींना नवीन नोकऱ्या द्या अशा पद्धतीचं स्टेटमेंट हाऊसमध्ये झालं. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आता ह्या गोष्टी शोधून काढतोय की आमच्या शेजारी राहणारा माणूस हा खरंच आदिवासी आहे का, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आत्ताच आशागडची जी एक केस आहे त्याच्या बाबतीत आपण सर्व संघटना मिळून पाठपुरावा करतोय. त्याचबरोबर बावडा येथील जे सरपंच आहेत किशोर कडू, हे ओबीसी समाजाचे आहेत, त्यांनी बोगस सर्टिफिकेट मिळवलेलं आहे आणि त्या आधारे त्या सरपंच झालेले आहेत. म्हणजे एक पिढी आमची बर्बाद होते एखादा बोगस जर तिथे घुसला, कारण त्यांची मुलं त्यांची मुलं अशी पुढे ही पिढी चालतच राहणार आणि खरे जे आदिवासी आहेत त्यांना त्या आरक्षणाचा फायदा मिळत नाही. आणि म्हणून आज वेळी सगळ्या संघटना ह्या पालघर जिल्ह्यातल्या एकत्र आलेल्या आहेत आणि जेवढ्या जेवढ्या केस आहेत आम्ही त्याचा फाइंड आउट करून त्याचा पूर्णतः शेवटपर्यंत निकाल लावणार आहोत. आणि त्यासाठी आजचं हे आमचं शिष्टमंडळ तहसीलदार साहेबांना भेटलेलं आहे आणि ह्याच्या पुढे जे पण बोगस असतील त्यांनी बाबतीत सावध राहावं, हे आता आम्ही पुढे चालू देणार नाही. ह्यासाठी आज संघटनेत पूर्ण प्रण करतोय की आता बोगसांना थारा नाही.